जिल्हा कबड्डी स्पर्धेत एस.पी स्पोर्ट्स इंदापूर आणि सिद्धेश्वर स्पोर्ट्स आरवडेची विजयी सलामी. कोल्हापूर जिल्हा व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं साधना मंडळ कुरुंदवाडतर्फे आयोजित निमंत्रित 30 किलो वजनी गटातील कबड्डी स्पर्धेला शुक्रवारी प्रारंभ झाला. स्पर्धा शुभारंभाच्या सामन्यात एस.पी स्पोर्ट्स इंदापुरे पळसंदे आणि सिद्धेश्वर स्पोर्ट्स आरवडे यांनी विजयी सलामी दिली. येथील तबक उद्यान येथे साथी सुरेंद्र आलासे क्रीडानगरीत दिमाखात सुरू झालेल्या 30 किलो कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी साथीदार सुरेंद्र आलासे यांच्या प्रतिमेला गुरुदत्त शुगर टाकळेवाडीचे व्यवस्थापकीय संचालक राहुल घाटगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. क्रीडांगणाचं पूजन करून ध्वजारोहणानं स्पर्धेला प्रारंभ झाला. अध्यक्षस्थानी साधना मंडळाचे अध्यक्ष स. ग. सुभेदार होते. स्वागत व प्रास्ताविक अब्बास पाथरवट यांनी केलं. माजी नगराध्यक्ष वैभव उगळे, महावीर पोमाजे, जयपाल बलवान, भोपाल दिवटे, ॲडव्होकेट देवराज मगदूम, जयपाल आलासे आदी प्रमुख उपस्थित होते. पहिल्या क्रीडांगणावर झालेल्या एस.पी स्पोर्ट्स इंदापूर पळसंदे विरुद्ध धामणी स्पोर्ट्स धामणी यांच्यात सामना झाला. सुरुवातीपासूनच एस.पी स्पोर्ट्सचे प्रणव सूर्यवंशी, प्रज्वल नाईक, पंकज सूर्यवंशी यांनी उत्कृष्ट चढाया केल्या. धामणी स्पोर्ट्सचे वेदांत शेलार, उत्कर्ष घनवट, श्रेयश कुचेकर यांनी रोखण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मध्यंतरापर्यंत एस.पी स्पोर्ट्सनं 6 गुणांची आघाडी घेत 12 गुण तर धामणी स्पोर्ट्स 6 गुण होते. दुसऱ्या फेरीत एस.पी स्पोर्ट्सचे प्रणव सूर्यवंशी, प्रज्वल नाईक यांनी आपली चढाई भक्कम ठेवत धामणी स्पोर्ट्सवर गुणांचा डोंगर रचत 12 गुणांची आघाडी घेत 7 विरुद्ध 19 अशा गुणांनी एकतर्फी विजयी सलामी दिली. तर दुसऱ्या क्रीडांगणावर सिद्धेश्वर स्पोर्ट्स आरवडे विरुद्ध स्वराज्य मंडळ इचलकरंजी यांच्यात सामना झाला. या सामन्यात ओंकार चव्हाण, आर्यन मोहिते, श्रेयस थोरवत यांनी पहिल्या फेरीपासूनच सिद्धेश्वर स्पोर्ट्सनं 16 गुण तर देवराज यड्राव यांना 3 गुण मिळाले होते. दुसऱ्या फेरीत सिद्धेश्वर स्पोर्ट्सनं गुणांची चढतीच ठेवल्यानं 17 विरुद्ध 28 अशा 11 गुणांच्या आघाडीनं विजयी सलामी दिली. रात्री उशिरा शिवभक्त येळवडे विरुद्ध बाल शिवाजी शिरोळ, बालभारती इचलकरंजी विरुद्ध नरसिंह लाटवडे, साधना मंडळ कुरुंदवाड विरुद्ध आश्रमशाळा तेरवाड, वडगाव क्रीडा मंडळ वडगाव विरुद्ध दानोळी क्रीडा मंडळ दानोळी यांच्यात सामने सुरू होते. स्पर्धेचे पंच म्हणून अमर नवाळे, राजू प्रधाने, कपिल कांबळे, मोहसिन मोमीन, संजय खोत, रणजित कोळेकर, सूरज जाधव, इरगोंड बंडगर, शकील कोठीवाले तर स्पर्धेचं निवेदन श्रीकांत चव्हाण, अर्जुन पाटील करतात.